नमस्कार फ्रेंड्स मी नेहा महाराष्ट्र वेज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत करते तर आज आपण काळा मसाला करणार आहोत एक किलोच्या प्रमाणात तर काळा मसाला करण्यासाठी मी इथे सर्व साहित्य आणि मिरच्या सर्व घेतलेली आहे तर ते तुम्हाला मी आता सांगणार आहे त्याचं प्रमाण कसं घ्यायचं आहे आणि याचं प्रमाणात कसं तुम्हाला बनवता येते तुम्ही बघू शकता मी इथे सर्व सामान व्यवस्थितपणे मोजून ठेवलेलं आहे तर आता मी ते तुम्हाला सांगणार आहे कशाप्रकारे आपल्याला करायचं आहे तर ते तर सर्वप्रथम दगडफूल घेतलेले आहे ते वीस ग्राम मिरी पंचवीस ग्रॅम लवंग पंचवीस ग्रॅम चक्रफूल आहे ते आपल्याला वीस ग्रॅम घ्यायचं आहे त्रिफळा वीस ग्रॅम त्यानंतर बळीशोप घेतलेली आहे इथे मी तर बळीशोप वीस ग्रॅम येईल खडाहंग दहा ग्रॅम सावित्री घेतली आहे वीस ग्रॅम जिरं आहे आपलं जे घरात आपण रेग्युलर यूज करतो किचनमध्ये तेच जिरं व्यवस्थित चांगलं घेतलेलं आहे निवडून ठेवलेलं आहे तर ते जिरं पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे त्यानंतर आपण दुसऱ्या ताटाकडे येऊयात दालचिनी दालचिनी इथे घेतली आहे दालचिनी पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे तर इथे आपण बघू शकता इथे मी शहा जिरं घेतलेलं आहे वीस ग्रॅम त्यानंतर तमालपत्र वीस ग्रॅम घेतलेलं आहे खसखस वीस ग्रॅम गावरान तीळ आहे इथे जे की पन्नास ग्रॅम घेतलेला आहे तुम्ही बघू शकता तुम्ही पांढरे तेल जरी वापरले तरी चालणार आहेत हे मी गावरान गावरानतेळी वापरलेले आहे शक्यतो कारण हे चवीला चांगलं असतात त्यानंतर आपण बघणार आहोत नाकेश्वर घेतली आहे वीस ग्रॅम मसाला वेलची जी मोठी वेलची मिळते बाजारात मसाल्याच्या कुठल्या दुकानामध्ये किंवा ड्रायफ्रुट्सच्या दुकानांमध्ये हे सर्व जिन्नस आपल्याला सहज देता मिळतील तर मसाला वेलची वेल वीस ग्रॅम घेतली आहे हळकुंड घेतलं आहे वीस ग्रॅम सुंठ वीस ग्रॅम घेतली आहे तुमच्याकडे जर सुंठ पावडर असेल तर सुंठ पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता त्यानंतर सुकं खोबरं घेतलं आहे मी चांगलं किसून ते पाव किलो घेतलेलं आहे दोनशे पन्नास ग्रॅम धणे वापरले आहेत इंदोरी धणे आहेत हे तुम्ही बघू शकता हे रेग्युलर धने नाही आहेत हे इंदोरी धने मी वापरलेले आहेत हे दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेले आहे त्यानंतर हे खडे मीठ आहे खडे मीठ आपल्याला एकशे पंचवीस ग्रॅम लागणार आहे आणि हे सर्व जे खडे आपलं सॉरी हे जे खडे मसाले आहेत हे सर्व खडे मी मसाले आपल्याला तेलात भाजून घेण्यास घ्यायचे आहेत तर तेल मी इथे शंभर एम एल तेल वापरलं आहे तुम्ही शेंगदाणा तेल वापरू शकता किंवा तुम्ही जे घरात रेग्युलर वापरता ते तेल जरी वापरलं तरी चालू शकेल तर अशा प्रकारे हे सगळे खडे मसाले मी इथे घेतलेले आहेत तर, तर चारा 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 आता आपण मिरच्यांकडे बोलूयात तर बाजारात अशा प्रकारच्या मसाल्यांच्या दुकानामध्ये आता मिरच्या हाली मिळत आहेत तर मी तुम्हाला सांगते ही आहे लवंगी मिरची तुम्ही बघू शकता ही बारीक आहे याची देठं मी चांगली काढून घेतलेली आहेत आणि याला दोन दिवस मी उन्हामध्ये ठेवलं होतं एक दिवस जरी ऊन दाखवलं तरी चालू शकणार त्या जेणेकरून याच्यात जर मिरच्या कुठे थोड्याफार ओल्या असतील तर तो ओलसरपणा निघून जाईल तर अशा प्रकारे ही म वेलची घेतलेली आहे मी लवंगी मिल वेलची सॉरी लवंगी मिरची जी की शंभर ग्रॅम घेतली आहे त्यानंतर आपण ही मिरची बघणार आहोत ही आहे कश्मीरी मिरची ही सव्वाशे ग्रॅम घेतलेली आहे मी एकशे पंचवीस ग्रॅम तर याची पण मी देठ व्यवस्थित काढून घेतलेली आहे ही मिरची थोडी बुटकी असते आणि अशा प्रकारची असते याला कश्मीरी मिरची म्हणतात त्यानंतर आहे ही संकेश्वरी मिरची ही लवंगी मिरचीपेक्षा आकाराने मोठी असते तर ही संकेश्वरी मिरची मी एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे ही तिखटसाठी वापरतात कश्मीरी मिरची ही रंग येण्यासाठी वापरतात त्यानंतर लवंगी मिरची वापरतात ती तिखटपणा भाजीला येण्यासाठी मसाल्याला तर त्यासाठी लवंगी मिरची वापरतात त्यानंतर आपण येणार आहोत बेडगी मिरची साईटकडे तर बेडगी मिरचीसुद्धा ही तिखटासाठी वापरतात तर प्रकारे ही बेडगी मिरची मी इथे घेतलेली आहे बेडगी मिरची पण थोडी उभ्या साईजची असते म्हणजे काश्मीरी मिरचीमध्ये आणि बेडगी मिरचीमध्ये अशा प्रकारे फरक आहे काश्मीरी मिरची ही बुटकी असते थोडीशी तुम्ही बघू शकता आणि स ही जी मिरची आहे बेडगी मिरची ही उभी असते लंबुकी असते तर प्रकारे सर्व जिन्नस मी इथे काढून ठेवलेला आहे तर आता मी कृती करायला सुरुवात करणार आहे चला तर मग कृती करायला लवकरात लवकर घेऊयात आता मी गॅसवर एक जाडबुडाची कढई तापायला ठेवली आहे आणि त्यात आपण हे जे इंदोरी धने घेतले आहे ते चांगले परतून घेणार आहे मी जवळपास मला पाच मिनटाचा कालावधी लागलेला आहे हे धने परतायला जेव्हा आपण धने परततो धने परतताना धण्याचा एक फ्लेवर येतो छान फ्लेवर येतो तर अशाच प्रकारे आता धने चांगले भाजून झालेले आहेत त्याचा कलर थोडासा बदलला आहे जण्या आपण एका मोठ्या वाडग्यात मी काढून घेणार आहे तुम्ही बघू शकता मी असं मोठ्या प्रकारचं वाडगं वापरलेलं आहे तर आता त्यानंतर आपण खोबरं पण चांगलं परतून घेणार आहोत लाल सर होईपर्यंत तर खोबरं परतून झाल्यानंतर खोबरं पण मी आता त्याच्यात काढून घेणार आहे जर तुम्ही खोबऱ्याचे काप केले असतील तर खोबऱ्याचे काप तुम्ही तेलामध्ये परतू शकता हे मी नुसतं खोबरं किसून घेतलेलं आहे त्यामुळे मी ते डायरेक्टली परतून घेणार आहे तर आता तीळसुद्धा मी भाजून घेणार आहे तीळ भाजतानाच मी ह्याच्यामध्ये खसखस ॲड केलेली आहे कारण दोन्हीही आकारमानाने लहान असल्यामुळे ते व्यवस्थित भाजले जातात तर त्यानंतर आता आपण बडिशोप घेणार आहोत शहा जिरे आणि घरातले जे रेग्युलर जिरे आहेत सुद्धा आपण एकत्रितरित्या हे तिन्ही मिश्रण भाजून घेणार आहोत मंद गॅसवर जवळपास एक दोन मिनटं मला लागलेली आहेत हे व्यवस्थितरित्या भाजायला तर अशाच प्रकारे आता बडिशोप आणि जिराचासुद्धा एक वेगळा असा वास येत आहे तर अशाच प्रकारे प्रत्येक मसाल्याचा काही ना काही गुणधर्म असतो प्रत्येक मसाल्याचा उग्र वास असतो काही मसाल्यांचा गोड प्रकारचा वास असतो तर अशा प्रकारे मी मसे सर्व मसाले कोरडे भाजून झाले आहे यानंतर पुढे आपल्याला थोडं थोडं तेल टाकून बाकीचे खडे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे तर आता मी तमालपत्र थोडंसं हातानेच असं तोडून परतते आहे तुम्ही इथे कात्रीचा वापर जरी केला जास्त प्रमाणात जर मसाला असेल तर तरी चालू शकणार आहे जेणेकरून सगळीकडनं तो मसाला परतला जाईल आणि तेल सगळीकडे स्प्रेड होईल त्याला याच हेतूने आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे तर आत्ता माझं जे तमालपत्र हे व्यवस्थितरित्या भाजलं आहे त्यानंतर आपण दगडफूल चांगलं परतून घेणार आहोत तेलावर दगडफूल भाजतानासुद्धा दगडफुलाचा एक विशिष्ट असा सुवास असा येत आहे तर आता आपल्याला थोडंसं तेल टाकून आपण दालचिनी परतून घेणार आहोत तेलावर तर दालचिनी परतताना मी हातानेच थोडेसे असे दालचिनी तोडून घेतले आहे तुम्ही बघू शकता तर असे एक मिनिटभर मला दालचिनी परतून झाल्यानंतर त्याचा कलर थोडा बदलला आहे आणि दालचिनीचासुद्धा एक वेगळा सुवास येत आहे तर दालचिनीमध्ये थोडंसं तेल कढईत असल्यामुळे मी जावित्रीसाठी वेगळंच विवरून तेल टाकणार नाही आहे तर जावित्री याच तेलामध्ये मी परतून घेणार आहे एक मिनिटभर तर जावित्रीचा पण आता कलर थोडा बदलायला सुरुवात झाली आहे लाल रंग तर आपण जावित्री आता घमेल्यामध्ये काढून घेणार आहोत त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये स्टार फूल जे घेतलं होतं स्टार फूल मी परतून घेणार आहे तर जसंजसं तुम्ही मसाले परतता तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार याच्यामध्ये तेलाचा कमी जास्त वापर करू शकता तर आपल्याला आता मी दे जे स्टारफूल आहे स्टारफूल परततानाच आपण जी मसाला वेलची आहे ती परतून घेणार आहोत हे मसाले निवळ मी एकाच आकाराचा असल्यामुळे परतून घेत आहे तर अशा प्रकारे आपण परतून घेऊ शकतात जर तुमच्याकडे लहान कढई असेल तर तुम्ही हे सर्व मसाले वेगवेगळे परतू शकता माझी कढई मोठी असल्यामुळे एक ते ते मी एकत्रित एकत्रितरित्या व्यवस्थित परतत आहे तर आपला जे हळकुंड आहे हळकुंड मी थोडी हाताने म्हणजे तोडून घेतली होती खलबत्त्याने तर ती पण मी परतून झाली आहे व्यवस्थित येत्या सुंठसुद्धा मी थोडी खलबत्त्यात कुठून घेतली होती तर सुंठ पण व्यवस्थित येत्या माझी भाजून झाली आहे सुंठ आणि तुम्ही हिंग टाकलेलं आहे मी आत्ता तुम्ही बघू शकता हिंग असा आकाराने थोडा फुलला गेला आहे तर हिंगाचा पण आता भाजताना थोडासा वास येत आहे तर हिंग पण आता मी बाजूला काढून ठेवते त्यानंतर ह्याच्यामध्ये मी मायपत्री घेऊन ते भाजून घेणार आहे ही त्रिफळं आहे त्रिफळं पण व्यवस्थितरित्या भाजून घेणार आहे नाकेश्वर माझी व्यवस्थितरित्या भाजून घेतलेली गेली आहे तर आता पण हे जे थोडंसं तेल आहे ना याच तेलामध्ये मी मिरी आणि लवंग भाजून घेणार आहे जर तुम्हाला वाटत असेल कमी जास्त प्रमाण तेलाचं तर तुम्ही ते ॲड करू शकता भाजताना तर अशा रीतीने एक जवळपास दोन मिनटानंतर मला मी हे ज लवंग आणि मिरीचं मिश्रण भांड्यामध्ये काढून घेणार आहे मी दोन मिनिटभर ते व्यवस्थित परतत होती कारण ऑलरेडी कढईची ही हीट खूप आहे कढई तापायला आपण ठेवली होती त्यामुळे तर त्यामुळे ते व्यवस्थितरित्या हीट व्यवस्थित स्प्रेड होते सगळीकडे मसाल्यांना तर आता तुम्ही बघू शकता आता मी मिरच्या भाजायला सुरुवात करणार आहे तर आपण जेव्हा मिरची भाजतो तर साधारणतः एक मिनिट पुष्कळ होतो मिरची भाजायला कारण जेव्हा मिरची तुम्ही भाजता तेव्हा मिरचीचा ठसका उडायची शक्यता असते त्यामुळे आपल्याला जस्ट ती थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे एवढंच तुम्ही लक्षात ठेवा जास्त प्रमाणात परतायला जाऊ नका नाही तर खूप त्रास होण्याची शक्यता आहे ठसक्याचा तर अशाच प्रकारे थोडंसं तेल टाकून आता मी संकेश्वरी मिरची पण चांगली भाजून घेणार आहे त्याला तुम्ही बघू शकता हे जे भांड्यात माझं मिश्रण आहे हे सर्व मी भाजलेलं मिश्रण मी अशा रीतीने ठेवलेलं आहे तर आता संकेश्वर विश्व मिरचीचं भाजून झालेली आहे ती पण मी व्यवस्थित साईडला काढून ठेवणार आहे भांड्यात आणि त्यानंतर बेडगी मिरची मी भाजून घेणार आहे आपल्याला प्रत्येक मिरचीला एक एक मिनटंच द्यायचं आहे एवढंच फक्त लक्षात ठेवा तर आता बेडगी मिरचीसुद्धा माझी व्यवस्थित त्या भाजून तयार आहे आता काश्मीरी मिरची मी भाजून घेते तर तुम्ही ह्या ज्या मिरच्यांचं प्रमाण मी जसं सांगितलं होतं ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला जर रंग पाहिजे असेल लाल प्रमाणात किंवा जर तिखट जास्त प्रमाणात हवं असेल तर त्याप्रमाणे या मिरच्यांचं घेऊ शकतं हे मी नॉर्मल मसाल्याचं प्रमाण तुम्हाला जे मग सांगितलं आहे ते दिलेलं आहे त्याप्रमाणे मी मसाला या मिरच्या त्या प्रमाणात मी वापरलेल्या आहेत तर आता माझी काश्मीरी मिरची पण व्यवस्थित भाजून झालेली आहे तर आता मी ती पण साईडला काढून घेते तर आता तुम्ही बघू शकता हे सर्व मिश्रण माझं व्यवस्थितरित्या भाजून झालेलं आहे आणि मी हे व्यवस्थित नॉर्मल टेम्परेचरला थंड करायला ठेवणार आहे आपल्याला पंखा लावायचा नाही आहे तुम्हाला असं वाटेल की पंखा लावून आपण पंख्याखाली गार करू नको हे नॉर्मल टेम्परेचरलाच गार करू गार करू तर तर प्रकारे आता माझं हे मिश्रण मी पूर्ण गार करून घेणार आणि त्यानंतर आता माझ्या जवळपास जी गिरणी आहे मी तिथे दळायला जाणार आहे तर तुम्ही बघू शकता मग असे मी जे शंभर एम एल तुम्हाला तेल दाखवलं आहे त्यापैकी एवढं तेल माझं आत्ता शिल्लक आहे तर आता हेच तेल आपल्याला आपण जेव्हा डंकामध्ये जाणार आहोत तेव्हा हे तेल मी एका छोट्या डबीमध्ये काढून घेणार आहे आणि डंकामध्ये घेऊन जाणार आहे आणि हे मीठसुद्धा मी सोबत घेऊन जाणार आहे किंवा आपण जेव्हा आपण डंकामध्ये जातो मसाले ते दळायला तेव्हा तिथली लोक आपलं मीठ आणि आपलं तेल वापरतात तर हे जे मसाला आहे हा मी माझ्यासमोरच दळून घेणार आहे थोडं थांबावं लागतं तिथे एवढंच तर तुम्ही बघू शकता आता हे तेल एका भांड्यात छोट्या डबीत काढून मी घेणार आहे आणि मीठ पण सोबत घेऊन जाणार आहे तर आता माझा मसाला करून झाल्यावर तो तुम्हाला दाखवेल मी हे बघा मी काळा मसाला माझा व्यवस्थितरित्या दळून आणलेला आहे मी कांडपमधून तर छानपैकी त्याला तेल पण सुटलेला आहे आणि त्याचा कलरसुद्धा व्यवस्थित आलेला आहे त्याचा जो अरोमा आहे तो सुद्धा आत्ता खूप सुंदर येतो तर अशा प्रकारे माझा काळा मसाला वर्षभरासाठीचा तयार झालेला आहे तर आता मी माझ्याकडे ज्या बरणी आहे हवाबंद बरणीत भरून ठेवणार आहे एक प्लॅस्टिकची बरणी आहे त्याच्यात भरणार आहे आणि दुसरी चिनी मातीच्या भरणीत व्यवस्थित भरून ठेवणार आहे या दोन्ही बरणीसुद्धा मी सकाळी उन्हामध्ये ठेवल्या होत्या स्वच्छ धुवून तर त्याला चांगलं ऊन लागलं आहे त्यानंतर आता मी काढून घेणार आहे तर तुम्हीसुद्धा काचेची किंवा प्लॅस्टिकची किंवा चिनी मातीची बरणी तुमच्याजवळ असेल तर त्याच्यात स्टोअर करून ठेवू हो शकता तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा मी अशाच व्हिडिओ लवकरात लवकर आता पोस्ट करणार आहेत पुढच्या थँक्यू सो मच